आणि राज्याच्या कृषी विभागाच्या गुण नियंत्रण विभागात महाघोटाळा झाल्याचा आरोप होतोय. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या लेटर पॅडवरती ईडीकडे तक्रार दिली गेली. काँग्रेस उपाध्यक्ष Vasant Munde यांनी ही तक्रार ईडीकडे दिल्याचं कळतंय. गोविंद शेळके आपल्याला अधिक माहिती देतील. गोविंद, काय नेमकी ही तक्रार आहे, कोणत्या घोटाळ्याचा आरोप होतोय?
ज्ञानदा, पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे की हे तेच Vasant Munde आहेत काँग्रेसचे, ज्यांनी जे काही बीड जिल्ह्यामधला आणि महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवाराच्या घोटाळ्याची चौकशी सुरू आहे तो घोटाळा बाहेर काढला होता, ज्यामध्ये बीडमध्ये अनेक अधिकाऱ्यावरती टांगती तलवार आहे, अनेक अधिकारी निलंबित झाले, अनेक कंत्राटदारावरती गुन्हे दाखल झाले. याच Vasant Munde यांनी आता ईडीकडे एक तक्रार केली आहे आणि ती तक्रार केवळ कृषी संचालकांची नाही आहे, तर राज्याचे आयुक्त, कृषी आयुक्त धीरज कुमार असतील, त्यानंतर कृषी मंत्री दादा भुसे असतील, यांच्या संदर्भातली ही ईडीकडे तक्रार केली आहे. त्यामध्ये अगदी त्यांनी स्पष्ट लिहिलंय की या कृषी विभागामध्ये काम करणारे जे बडे अधिकारी आहेत त्या बडे अधिकाऱ्यांच्या बदल्या किती रुपये घेऊन होतात. म्हणजे Vasant Munde यांनी पत्रामध्ये जे लिहिलंय ते मी सांगतो की जिल्हा स्तरावरच्या गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक असतो त्याला 15 लाख रुपये घेतले जातात, विभाग स्तरावरला गुणवत्ता नियंत्रक असतो त्याच्यासाठी 25 लाख रुपये घेतली जातात, त्यासाठी तंत्र अधिकारी हे जे पद आहे यासाठी 30 लाख रुपये घेतली जातात. आणि एवढंच नाही तर अगदी 50 लाख रुपयापासून 1 कोटी रुपयापर्यंत अधिकाऱ्याच्या बदलीसाठी कसे पैसे घेतले जातात, ते पैसे कृषी मंत्र्यापर्यंत कसे पोहोचतात, असं सविस्तर निवेदन हे Vasant Munde यांनी ईडीकडे दिलेल्या तक्रारीत म्हटलेलं आहे. त्यामुळं यापूर्वी सुद्धा Vasant Munde यांच्या तक्रारीवरून राज्यामध्ये एका घोटाळ्याची चौकशी झाली. आता कृषी विभागामधल्या या बदल्याच्या संदर्भातल्या घोटाळ्याची चौकशी होते का ते पाहावं लागणार आहे. गंभीर प्रकरण आहे. या संदर्भात आता ईडी काय कारवाई करते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
गोविंद, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.